उमटे धरणाचा गाळ काढण्यासाठी उमटे धरण संघर्ष ग्रुपने पुढाकार घेऊन गाळ काढण्यासाठी यशही आले. पावसाळा सुरू झाल्यामुळे गाळ काढण्याचे काम थांबवावे लागले. उमटे धरण संघर्ष समितीच्या वतीने गाळ काढण्यासाठी मदत करणाऱ्या एकूण 63 व्यक्ती आणि सामाजिक संघटना, पत्रकार यांचे आभार मानण्याचा कार्यक्रम उमटे धरणावरच संघर्ष ग्रुपच्या वतीने आयोजित केला होता. उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न हा संपूर्ण रायगड जिल्ह्यासह उभ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला. उमटे धरण संघर्ष समितीच्या संघर्षाला यश येताना दिसत आहे. उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडच्या तरुणांचे कौतुक करावे तितके थोडेच, असे गौरवोद्गार शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी काढले. उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी यापुढेही सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही चित्रलेखा पाटील यांनी दिली. सामाजिक बांधिलकी जपत उमटे धरणाचा गाळ काढण्यास प्रशांत नाईक, चित्रलेखा पाटील, दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, सुरेंद्र म्हात्रे, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, ॲडव्होकेट सुहास कारुळकर, जितेंद्र गोंधळी, हर्षदा मयेकर, सचिन राऊळ, ॲडव्होकेट नेहा राऊत, जगदीश पाटील, प्रसाद वर्तक, अतिश पाटील, अमोल नाईक, अप्पा पालकर, सुधीर चेरकर, जयवंता ठाकूर तसेच धरणावर गेल्यावर जेवण देणारे प्रकाश काका झावरे आणि त्यांची टीम तसेच उमटे धरणावर जी यंत्रसामुग्री ठेवली होती तिचे रात्री संरक्षण करणारे सुदाम झावरे, अमर ठाकूर दादा व आम्हाला मदत करणाऱ्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. तसेच गाळ काढण्यासाठी ज्यांनी मदतीचा हात पुढे केला त्यांचे उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने आभार मानण्यात आल्याचे संघर्ष ग्रुपचे ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी मत व्यक्त केले. यावेळी पोकलन, डंपर, जेसीबी चालवणाऱ्या कामगारांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तृप्ती गावंड आणि रुपेश पाटील यांनी केले. ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
दादा, मधीच येऊ नको.
की bottom of the pyramid is the most important than the top of the pyramid. Until the bottom works well, टॉपचा काही अर्थ नसतात. मला वाटतं आपण सगळ्यांनी उभं राहून 2 मिनटं सगळ्या पोकलेन ड्रायव्हरना आणि सगळ्या ऑपरेटरना सन्मान केला पाहिजे. सोपं नाही आहे. सी, हेच जर आपण डिसेंबरमध्ये काम करत असतो किंवा हे जर आपण काम करत असतो तर तो त्यांचा मी जॉब समजला असता. पण या हीटमध्ये काम करणं सोपं नाही आहे, नव्हतं आणि कधी नसणार आहे. मी खरंच तुमच्या सगळ्या ड्रायव्हरना, आप बात समझते हैं मेरी? मरा अभी वो समझ गए खुद के आपके बारे में बोल रहे हैं इसलिए समझ गए, लेकिन आप सबको मैं लाल सलाम करती हूँ, क्योंकि हमें सिखाया यही गया है कि जो काम करता है, जो कष्ट करता है, वही असली इंसान होता है. वो कौन है, वो महिला है, पुरुष है, बिहार से है, आपका इधर वोटिंग है, नहीं है, उससे हमें फ़र्क नहीं पड़ता. हमें ये फ़र्क पड़ता है कि जो काम करता है, तो वो काम कोई भी तरीके का हो, वो IT में हो या फिर वो पोकलेन चलाने वाला. मैं आपके तहे दिल से शुक्रगुजार हूँ की आप भाग नहीं गए. <laughs> नहीं तो भाग जाते थे ना, बहुत लोग भाग जाते हैं और भाग नहीं गए. फिर गोट्या दादा बोलता था की अरे ड्रायव्हर नाही माझ्याकडे, मी काय करू? मग पैसे असून आम्ही देऊन पोकलेन देऊन पण फायदा काय? तर खरंच मी तुमचे मनापासून कौतुक आणि आभार मानते. मला असं वाटतं की आयुष्य हे एक संघर्षच असतो आणि दोन असतं, एक संघर्ष असतं आणि दुसरं आपल्याला बरंच काही आयुष्याकडनं मिळतं. आणि हे संघर्ष करत करत जेव्हा आपण पुढे जातो तर एक प्रश्न सुटतो, नवा निर्माण होतो, एक सुटतो, नवा निर्माण होतो. आणि त्या निर्मितीलाच लीडरशिप बोलतात, की जो निर्माण करू शकतो, जे अशक्य ते निर्माण करू शकतो, त्यालाच मला वाटतं खऱ्या अर्थाने नेतृत्व किंवा संघटना बनते. तर खरंच मला या ठिकाणी संघर्ष समितीचे कौतुक करायचे. एक तुम्ही डेअरिंग केली, एक असा ग्रुप बनवायची, एक तुम्ही डेअरिंग केली हे रिइमॅजिन करण्याची की ठीक आहे, गव्हर्नमेंट नीट काम नाही करत आहे, कोण लक्ष देत नाही आहे, या धरणाच्या गाळामुळे लोकांना त्रास होतोय, चला आपण 20-25 युवक ज्येष्ठ एकत्र येऊ, गावोगावी मीटिंग घेऊ आणि हा गाळ काढण्याचा प्रयत्न करू. ते झालं, हे यश आहे, पण तो प्रयत्न करणं ही सगळ्यात मोठी मी समजते ती सीड आहे. तर त्या संघर्ष समितीचे मी मनापासून कौतुक करते. हे तुमच्यामुळे झालं की ते तुम्ही फिरलात, पाठपुरावा केलात, हे निदर्शनात आणून दिलं. नाही तर कॉमन माणसाला कळणार सुद्धा नाही. लालू दादाला कदाचित कळलं सुद्धा नसतं की ह्या उमटे धरणामुळे माझं पाणी गढूळ येतंय. ते कळलं तर पाहिजे कशामुळे गढूळ येतंय. तर खरंच तुमचं मनापासून कौतुक. तुमच्यातले अनेक जण वेगळ्या वेगळ्या व्यवसायांमध्ये आहेत, वेगळी वेगळी कामं करतात, कोणी DJ आहे, कोणी इलेक्ट्रिशियन आहे, कोणी श्रीमंत आहे, कोणी गरीब आहे, पण तुम्ही ह्याच्यासाठी वेळ देता ह्याचं मला कौतुक आहे. मी तुम्हाला सांगते, मला ह्या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं. म्हणजे मी लहान होते ना तेव्हा माझे वडील आहेत ना, ते खूप मोठे उद्योगपती आहेत. म्हणजे हे पाटील कंपनीपेक्षा आमच्याकडे पूर्वी पैसे जास्ती होते. मला लग्न करताना थोडा नाकार होकार असा होता, ते नंतर स्टोरी सांगेन तुम्हाला. पण तेव्हा आमचे वडील आहेत ना, मी चौथीत होते, आम्हाला एका आश्रमात न्यायचे. आणि माझे वडील आहेत ना, माझी आई मर्सिडीजमधनं फिरते, माझे वडील बाईकवर फिरतात. ही आमच्या घरचा जोक आहे. वडील जवळजवळ आमच्या दुकानात एक 50-60 किलो नेहमी सोनं असतं, पण वडील एक पण दागिना घालत नाही. त्याच्यामुळे ही वडिलांची नाशिकमध्ये माझ्या आयडेंटिटी आहे. आणि ते कायमच पारंपरिक उद्योगपती असलेले श्रीमंत, ते काय राजकारणात नव्हते की त्यांना खूप साधं असण्याचं सोंग आणायला लागलं. तर ते आम्हाला एका आश्रमात न्यायचे आणि आम्ही सगळे मुलं तिथे जेवण वाढायचो, तिन्ही माझे बहीण भाऊ मी. आणि असं कंपल्सरी होतं की ते आम्ही स्वतः केलं पाहिजे. तेव्हा आम्हाला आठवतं, एक मुलगा होता, त्यांनी चपाती खिशात ठेवली तर मी त्याला विचारलं, मी एवढी लहान होते आणि मी खरंच सांगते, मी तेव्हा गरिबी पाहिलेली नव्हती, कारण की मी कधी गरिबी पाहिलेलीच नव्हती. तेव्हा मी त्याला विचारलं, तू खिशात का ठेवलं? तो बोलतो, वॉर्डन रात्री जेवण देत नाही. हे वाक्य, त्याचे डोळे हे माझ्या डोळ्यात आहेत अजून. आज ते त्याला झाली असतील 30-35 वर्ष, पण हे माझ्या डोक्यात डोळ्यात आहेत अजून. आणि मला असं वाटतं, जेव्हा आपल्याकडे थोडेसे पैसे असतात, थोडासा समज असते, थोडंसं शिक्षण असतं, शिक्षण फार महत्त्वाचं आहे, शिक्षण आपल्याला नॉलेज देतं आणि जर आपल्या नशिबाने आपल्याला ते मिळालेलं असेल तर त्याचा वापर स्वतःसाठी करा, ठीक आहे, पण सचिन ॲटलिस्ट त्याचा 10% वापर तुम्ही लोकांसाठी करा. आणि त्याबद्दल मला संघर्ष समितीचं कौतुक वाटतं. सुशिक्षित मंडळी आहेत, काही जेवढी जास्ती शिकलेली नाही त्याचा फरक नाही, पण त्यांना समजतंय आणि त्या समजदीतनं त्यांनी हे केलं.
हो.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV News, Raigad.
थांबा एक minute.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.